महाराष्ट्र सरकारचा क्रांतिकारी निर्णय, पन्नास लाख कुटुंबांना जमिनीच्या तुकड्यांचा लाभ मिळणार. तुकडेबंदी कायदा रद्द. तुकडेबंदी कायदा रद्द केला असल्याने नागरिकांना कोणते फायदे होणार? महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध आणि त्यांचे एकत्रीकरण अधिनियम म्हणजेच Fragmentation and Consolidation of Holdings Act यामध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केली आहे. या निर्णयानुसार राज्यातील सर्व नागरिक क्षेत्रामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आला आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्यातील सुमारे पन्नास लाख कुटुंबे आणि दोन कोटी नागरिकांना थेट लाभ मिळणार आहे. यामुळे अनेक प्रलंबित मालमत्ता व्यवहार, वारसा हक्काशी संबंधित प्रश्न तसेच विकास कामांना गती मिळणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय सामान्य नागरिकांच्या हिताचा आणि राज्याच्या विकासाला चालना देणारा ठरेल. महसूल विभागाच्या या निर्णयामुळे मालमत्तेचे विभाजन आणि हस्तांतरण प्रक्रिया सुलभ होईल. या निर्णयास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मान्यता दिली आहे.